बी. एस. सुलाखे टेलर्स यांच्या निवासस्थानी गौराईंसमोर महाकुंभमेळा हा देखावा सादर करण्यात आला होता, जो सर्वांची मोठी दाद मिळवणारा आणि लक्ष वेधून घेणारा ठरला.
लाडक्या बाप्पांनंतर प्रथा परंपरेनुसार 31 ऑगस्ट रोजी घरोघरी गौराईंचं आगमन झालं. यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं, आनंदाचं, चैतन्याचं वातावरण होतं. घराघरातून गौराईंसमोर आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे लक्षवेधी देखावे सादर करत यातून समाज प्रबोधनावर भर दिला. धार्मिक तसंच सामाजिक, सांस्कृतिक विषयांवर आधारित देखाव्यांच्या माध्यमातून विविध संदेश देखील देण्यात आले. दरम्यान सोलापुरातील माणिक चौकातील प्रसिद्ध अशा बी. एस. सुलाखे टेलर्स यांच्या होटगी रोड परिसरातील आसरा इथल्या निवासस्थानी गौराईंसमोर भव्य दिव्य असा महाकुंभमेळा हा देखावा सादर करण्यात आला, जो सर्वांची उत्स्फूर्त अशी दाद मिळवणारा ठरला. अत्यंत कलात्मकतेनं हा देखावा सादर करण्यात आला. वर्षा नागेश सुलाखे यांच्या मूळ संकल्पनेतून हा अनोखा देखावा तयार करण्यात आला. नागेश सुलाखे आणि परिवारातील सदस्यांचं यासाठी मोठं सहकार्य लाभलं. यासाठी 8 दिवसांचा कालावधी लागला. अनेकांनी हा देखावा पाहण्यासाठी आवर्जून उपस्थिती लावली. महाकुंभ मेळ्यातील विविध प्रसंग या देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्यात आले, जे अनेकांना भावणारे ठरले. जगातील सर्वात मोठा मानला गेलेला आणि अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जाणारा महाकुंभ मेळा हा उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला, ज्यात लाखो भाविक सहभागी झाले होते. याचा वैशिष्ट्यपूर्ण असा देखावा गौराईंसमोर सादर करून सुलाखे परिवारानं आपलं वेगळेपण यंदाही जपलं.
नमस्कार, माझे नाव युवराज नागेश सुलाखे आहे. आम्ही यंदाच्या वर्षी 2025 महाकुंभ प्रयागराज याचा हलता देखावा सादर केला आहे.